काही काही ठिकाणी वेगळं वेगळं राजकारण करून, जातीपातीचं राजकारण करून ह्या सगळ्या गोष्टी पुढे आणायच्या. म्हणजे बघ, दोन तीन सगळ्या समाजामध्ये सगळे लागले भांडणं लागले. हे कोण भांडणं लावतं? हे आम्हीच लावतो. हे भांडणं आम्हीच लावतो, आम्हीच तुम्हाला भांडायला लावतो आणि आम्ही मस्त गुलू गुलू करतो सगळीकडं, आमचे वरी सगळं आमचं व्यवस्थित चालतं आणि आम्ही भांडणं तुम्हाला करायला लावतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे थांबवणं गरजेचं आहे, मी सांगतो तुम्हाला. आणि जो व्यक्ती प्रत्येक प्रत्येक आता समजा कोणी जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो, आमदार असो, खासदार असो, इतर सोसायटीचे चेअरमन असो किंवा मार्केट असो, संघ असो, जेवढ्या जेवढ्या निवडणुका होतात त्या निवडणुकामध्ये जर आपण ठरवलं सगळे चांगले व्यक्ती निवडून दिले पाहिजे, विकास होणार नाही. गावापासून आपण स्टार्ट केलं पाहिजे. गावामध्ये चेअरमन कोणाला केलं पाहिजे, गावामध्ये सरपंच कोणाला केलं पाहिजे, हे तिथून स्टार्ट केलं पाहिजे. आता मला सांगा, आता जर आपण बघितलं, ही जयंती आपण देशभर साजरी करत आहोत. चोंडीला मंत्री अख्खं मंत्रिमंडळ गेलं, तिथं कॅबिनेट झालं. त्या कॅबिनेटमध्ये दहा हजार मुलांना शिक्षण देण्याचं ठरलं. दहा हजार मुलांना एक संस्था काढायचं ठरलं, तर दहा हजार मुलांना शिक्षण द्यायचं ठरलं. आणि मला वाटतं काहीतरी आणखीन साजरं केलं केलं आहे, सहाशे कोटी रुपये काहीतरी सरकारनं दिले, सहाशे कोटी रुपये. आणि हे मागचे जेवढे थोर पुरुष होऊन गेले त्यांच्यासाठी हे सर्व काही झालं पाहिजे. आणि जिथं कुठे आता खासदार साहेबांनी सांगितलं की पुतळ्याची जागा परभणीमध्ये आहे आणि उद्घाटन कोणी केलं हे सांगितलं, तर ती जागा कुणाच्या ताब्यात आहे? ज्यांनी उद्घाटन केलं त्यांचाच नगरसेवक आहे ना तो, का बाहेरचा आहे का? त्यांचाच माणूस आहे. त्यांनी सांगितलं की एका मिनिटात तो बाजूला जाईल, जागा आपली मोकळी होऊन जाईल, पण ते सांगत नाहीत. मग उद्घाटन करून त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना कुठं एक गुंठा दोन गुंठ्यामध्ये आपण बसवायचं का? जसं मी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण पुतळा उभा केला, तिथं मी जाहीर सांगितलं ही सगळी जागा ताब्यात घ्या. तेवढ्या तीन चार गुंठ्या, दोन तीन गुंठे जागामध्ये म्हणजे महाराजाला उभं करायचं का आपण? महाराजांना पूर्ण देश दिलाय, महाराष्ट्र दिलाय आपणाला, आपण त्यांना जागा दोन तीन गुंठे करायची. तिथं इथं हे सगळे जे थोर पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा जिथं कुठं पुतळा उभा करायचा असेल व्यवस्थित पुतळा उभा केला पाहिजे, व्यवस्थित जागा दिली पाहिजे, त्यांचं आपण योग्यरीत्यानं सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. ते आपण करत नाहीत, आपसामध्ये आपण भांडत राहतो. आता तिथे त्या पुतळ्याचं क्रेडिट कुणाला मिळावं ह्याच्यात भांडणं चालू आहेत.
की कुणी त्या क्रेडिट घ्यावं, समाजातल्या कोणत्या नेत्याला ते क्रेडिट मिळालं पाहिजे का बाहेरच्या नेत्याला क्रेडिट मिळालं पाहिजे? अरे काय बाबा असं सगळे एकत्र या ना. हे क्रेडिट तुम्हा आम्हाला मिळवण्याची काय गरज आहे का? क्रेडिट घ्यायची काय गरज आहे का? पुतळा करायचा इमानदार करा ना, इमानदार मनातून करा ना. हे जर करायचं जर ठरवलं तर काय एक घंट्यात पुतळा उभा राहू शकतो? एक घंट्यात, एक घंट्यात फक्त, दुसरं काहीच लागत नाही. फक्त आमचे सर्वांनी एकत्र येऊन केलं तर होऊ शकतं. आणि प्रत्येकाला जर क्रेडिट घ्यायचं म्हणलं आणि प्रत्येक क्रेडिट घेण्याच्या भानगडीत पडला मग ते रशिखेस होते, एकमेकाचे पाय ओढणं होतात, सगळंच होतंय ते. आता म्हणजे तिथं खरं पाहिलं म्हणजे तिथं मामालाही सांगेन मी, तुम्ही सर्व समाजाला एकत्र आणा, आम्हाला बोलवा, आम्ही येतो तिथे. आणि जागा कशी खाली होत नाही बघू, ती जागा खाली करायला तर चला, नाही तर आम्हाला सांगा, आम्ही पुढे होतो, तुम्ही या मागं. एक तर तुमच्या मागं आम्ही येतो किंवा आमच्या मागं तुम्ही या. आणि ती कशी खाली होत नाही बघू. त्या कुणाच्या बापाची जागा आहे का ती? वैयक्तिक जागा आहे का कुणाची ती? वैयक्तिक जागा नाही ना ती. मग ती जागा कुणाला द्यायला होत आपण? पुण्यश्लोक अहिल्या देवींना द्यायलो, त्यांचा पुतळा उभा करू. एवढं डोक्यात आणा का हे डोक्यात येईना तुमच्या? अहो आम्ही सगळे मिळून, मी एकटा म्हणून नाही, आम्ही सगळे मिळून त्या जागेची खे त्याला कुठं आणखीन जागा कोणाला जर पाहिजे तर आम्ही जागा घेऊन देऊ, पण ती जागा अहिल्यादेवी होळकरांना ती जागा मिळाली पाहिजे आणि पुतळा तिथंच उभा झाला पाहिजे. मग तो कोणीही असो, त्याला उकडून फेकायची ताकद आपल्या सर्वांमध्ये आहे आणि उकडून फेकू आपण, शंभर टक्के फेकू. आणि एक लक्षात ठेवा मामा, काय होतंय आता, मला डीपमध्ये एवढं जाहीर मी या स्टेजहून नाही बोलू शकणार, वैयक्तिक या मी तुम्हाला वैयक्तिकमध्ये बोलतो. खरंच जर तिथं एकत्र फक्त भाजपच आलं तरी बस झालं ना, भाजपनं तिथं एकत्र यावं, ती जागा खाली होऊ शकते, ती जागा मिळू शकते. समाज तर पाठीशी आहेत तुमच्या सर्वांच्या, शंभर टक्के समाज तुमच्या पाठीशी. आणि फक्त समाजाला मी हात जोडून विनंती करते करतो इथून पुढे, फक्त नेत्यांनी फक्त समाजाला मतासाठी वापरू नये. मतासाठी मतापुरतं तेवढं समाजाला वापरायचं आणि पुन्हा समाजाला विसरून जायचं, मग कोणीही असो. मी सगळ्याच नेत्याबद्दल बोलतोय, मी एका नेत्याबद्दल बोलत नाही.
मग ते मतं घेतल्याचं आणि त्यांचं भलं बुरं काहीतरी करावं लागेल ना नेत्यानं. ते काम नाही का नेत्याचं करणं? ते काम आहे ना. आणि त्याला काही सत्ताच लागते असं नाही, सत्ता असू नसू काम करता येतं, कारण आपण तसं नेतृत्व केलं पाहिजे. अडीच वर्ष आम्ही सत्तेत नव्हतो पहिलं, का कामं नाही झाले का? कामं झाले ना, त्यामुळे झालं, आम्ही कामं केले ना. नंतर अडीच वर्ष सत्ता आली, त्याच्यातही कामं केले, तुमच्या समोर आहे. या एका शहरामध्ये अकराशे कोटी, अकराशे कोटी एका शहरामध्ये म्हणतोय मी, मोजून दाखवतो मोजून. आणि बिल्डिंग सगळ्या होत आल्या, तहसील एटीएम बिल्डिंग पूर्ण झाली आहे, नगरपालिकेची बिल्डिंग सेकंड फ्लोअर झाला, नाट्यगृह आता पहिला छत पडायला आहे, क्रीडा संकुलन पूर्ण होत आलं, रस्ते पूर्ण होत आलेत, आणि त्याच्यानंतर वॉटर सप्लाय काम सुरू झालं, शंभर कोटीचं आहे ते बी. जनाबाई मंदिराला मला कितीतरी विरोध झाला, पण एक वेळेस मी ठरवलं तर काहीतरी डोकं लढवावं लागतं. आम्ही डेप्युटीला होतो, खासदार साहेब डेप्युटीला होते आमच्यासोबत, आम्ही सोबत सगळे होतो. आम्ही एक पुस्तकाचं वाटप केलं, पन्नास कोटी रुपये डेप्युटीतून द्यायचे म्हणून सर्वांना दिलं. मला खासदार म्हणून विचारलं, अहो हे पन्नास कोटी डेप्युटीतून कुठे द्यायचे? अहो साहेब म्हणलं मंजुरी तर द्या, पैसे आणू आपण कुठून नाही. आपण डेप्युटीतून मंजुरी घेतली, दहा कोटी एक्कावन्न लाख रुपये टाकले. मी समजा दहा कोटी एक्कावन्न लाख रुपये टाकले. आणि आता पन्नास कोटीची फाईल सगळं तयार झालंय, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. पन्नास कोटी आता काही दिवसात मंजूर होतील शासनाकडनं. करायचं ठरवलंच का होत नाही? फक्त इच्छाशक्ती पाहिजे. कुठलंही काम करायचं म्हणलं ना इच्छाशक्ती पाहिजे. ती इच्छाशक्ती झाली की निश्चित करता येते. काय मी एक भाषानिक शिकलो नाही, मला भाषानिक करता येत नाही. मला कोणावर आतापर्यंत टीका करता आली, मी कोणावर टीका करतही नाही. एखादं उत्तर द्यायचा प्रयत्न करतो टीकेचा, बाबा असं नाही असं आहे, एवढा सांगायचा प्रयत्न करतो मी, ह्याच्या पलीकडे काय बोलतही नाही. आणि जे करायचं ते मी सांगतो, केलेलं आहे ते मग एक काहीतरी कार्यकर्ते सांगत राहतात. म्हणून मला एकच सांगायचं आहे, मामा कोणी बारा वाजता उठत नाही, सव्वा बारा वाजता उठत नाही, कोणी काही म्हणत नाही, म्हण रूढी पडलेली आहे. तुमच्या इतके हुशार माणसं कुठं आहेत? धनगर समाजामध्ये एवढे हुशार तर हुशार माणसं कशातच नाही, एवढे हुशार आहेत तुम्ही सगळे. तुम्हाला जर कोणी म्हणलं बारा वाजता उठतंय म्हणलं तर ते मूर्ख आहे म्हणणार. त्याच्यामुळे तो काय विषय तुमच्या मागं ते कमलाकर बिडगर बघा किती मोठा कॉन्ट्रॅक्ट धनगर समाजाचा आहे.
ते वाघमारे साहेब शिक्षण हे झाले, महर्षी झाले, ते किती किती शाळा आहे ते पलीकडं बघा, ते हे महर्षी जे वडिलांनी सगळं काय काय केलं दंगल सरांनी. म्हणजे तर असं उगा मनाला तुमचे तुम्ही सोबून संबोधून घ्या जाऊ नका, तुमचे तुम्ही म्हणे जाऊ नका, आजपासून म्हणू नका, सोडून द्या, अजिबात म्हणू नका आजपासून. समाज तुमचा पाठीमागं नाही, बारा वाजता उठत नाही, पहाटे चार वाजता उठते तुमचा समाज. आणि चार वाजता उठून त्या मेंढ्या बिंड्या. आणि खरंच आज काहीतरी आपणाला आपल्या देवीला जर द्यायचं म्हणलं तर तुम्ही दिलं पाहिजे. आजच्या या घडीला हे सर्वांनी सांगितलंय की निर्व्यसनी होणं फार गरजेचं आहे. मामानी सांगितलंय, खासदार साहेबांनी सांगितलंय, सगळ्यांनी सांगितलं निर्व्यसनी व्हावं. आणि आता तर अशा अशा नशा निघाल्यात, फार विचित्र विचित्र नशा निघाल्यात. लातूरला कधी नशाचं कारण नव्हतं, नशा काही फक्त लातूर हे शिक्षण महर्षी शिक्षणाचं होतंय माहिती, पण त्या लातूरमध्ये काय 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 मिळत नाही आज, अशी परिस्थिती लातूरमध्ये झाली आहे, उस्मानाबाद झाली आहे, सगळीकडे झालंय. म्हणून माझी प्रत्येक ह्या इथं बसलेल्या आईवडिलांना विनंती आहे की आपलं आपलं पोरगं सांभाळा, म्हणजे वेळेतच त्याला आटोक्यात आणायचा प्रयत्न करा. आणि आटोक्यात येत नसेल तर पहिले जसे मास्तर मारीत होते तसे तुम्ही मारा त्याला, मी सांगालो तुम्हाला, आणि त्याला नीट करा. असलं वागणं चालणार नाही म्हणा. काय होतंय, हे जे नशा करायची, कधी कधी नशा करून आलं तरी त्याला माफ करतात. मी एक उदाहरण देतो, आमच्या संभाजी पोलेचं अकोलीचं, त्यांचं एक लहान पोरगं दारू पित आहे आणि ते दारू पिऊन यायचं, त्याला कुठेतरी व्यसन ह्याच्यात नेऊन बघितलं, इकडं नेऊन बघितलं, तिकडं नेऊन बघितलं, मला कळालं असंच दारू पित आहे म्हणले पोरगं, असं असं इथं नेऊन आला. आर कुठंच नेऊ नका म्हणलं, तर हातपाय मोडा त्याचा घरात टाका म्हणलं त्याला, हाना म्हणलं चांगलं, त्या सगळं सुटतंय, कुठं नेऊन सुटत नसतं म्हणलं. आणि त्यांनी खरंच हाणलं आणि चांगलं हाणलं, मला वाटतं काहीतरी मोडलंय बिडलंय बी. आता घरात आहे, नीट वागायला. आता मारायला दुनिया भेते, लक्षात ठेवा, मारायला सगळे लोक भेतात. तुम्ही पोरं इथून पुढे मारणं चालू करा जर नशा करून आलं की, व बापाला ऐकत नसेल, जरा भारी झालेलं असलं भावाला बोलवा, दुसऱ्या पोराला बोलवा, पण त्याला नीट करा. एकदा दोन आणखी कशाला दारू पिते सांगा बरं ते. आणि ज्याचे त्याचे मुलं कुठं कुठं शिकायला असतील लक्ष द्या, ते तर आपल्या आपल्या कामात राहिलं की कामच चालूच राहील तसं नाही, तिथं लक्ष द्या, पोरगं खरंच शिकायलंय का, रूममध्ये गेलं की कळतंय.
कुठेतरी आव चुकून खुंडूर पडलेलं असतंय, कुठे एखादी तरी कुठली तरी बाटली पण काहीतरी असतंय, काहीतरी सापडतं त्या रूममध्ये. तिथून गावाकडे चल बाबा म्हणायचं, गावाकडे आणायचं आणि मरस्तोर मारायचं आणि पुन्हा नेऊन घालायचं, पुन्हा आता केलंस की बघ म्हणायचं. हे जर केलं, हे विनंती आहे माझे हात जोडून, हे बाप लोकांनी करा. आणि जे बाप येत असतील त्यांनी नम्र विनंती करतो, आज जयंती आहे आपली तीनशेव्या जयंती, म्हणून त्या जयंतीच्या निमित्तानं दारू सोडून द्या, गांजा पितो गांजा सोडून द्या, आणखीन काय करते सगळं सोडून द्या. अहो मला सांगा ना, खरंच इथून मागं जे थोर पुरुषांनी जे केलंय त्याच्यातलं थोडे दहा पंधरा टक्के बी जर आपण घेतलं, पंधरा टक्के दहा पंधरा टक्के तरी आपण सुधरून जाऊ, आपला विकास होऊ शकतो. हा फक्त भाषण आम्ही करतो, प्रत्येक नेता भाषण करतो, असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, पण आम्हीच अस्तित्वात आणत नाही, आम्हीच नीट नसतो पहिलं. कारण पहिलं आम्हाला नीट वागावं लागेल, आम्ही नीट राहावं लागेल. आम्ही नीट समाजासाठी खरंच चांगलं काम करतोय का, खरंच जनतेसाठी आपण चांगलं काम करतोय का, हे आपण स्वतःला बघितलं पाहिजे. आपण आपल्या जनतेसाठी काम चांगलं करायचं, जनता रिझल्ट देईल ना, जनतेला कळतं ना. आज खरंच मी तुमच्यासमोर नतमस्तक होतो, तुमच्या सर्वांसमोर, कारण निवडणूक एवढी माझी विचित्र निवडणूक होती, लोकसभेपेक्षा वेगळी निवडणूक झाली. हिशोब कोणी कोणी काय काय लावले, कसे लावले, आता त्याच्यात मला जायचं नाही, पण किती वेगळी झाली. तरी पण तुम्ही निवडून दिलं, का दिलं निवडून तुम्हाला? निवडून द्यायचं कारण काय? तुम्ही तुम्हा तुम्ही जे केलं ते ते बघा, मागून म्हणलं विकास, जे पन्नास वर्षामध्ये जे घडलं नाही ते घडून दाखवलं मी, जे पन्नास वर्षात झालं नाही ते. आज रस्ता शिल्लक नाही. मी जर ते पाचशे मीटरचे रस्ते जर स्टेट हायवे केले नसते ना, आज मला हॅममधून रस्ता मला घ्यायचा होता तो घेऊ शकलो नसतो. आज सहाशे कोटीचा हॅममधून एक रस्ता घेतला मी आज. कुठनं जवळजवळ हरंगुळपासून हरंगुळ, वडगाव, खातगाव, अकोली, त्याच्यानंतर अकोलीच्या नंतर त्या सगळी मरगळवाडी, सगळीवाडी, मालेवाडी आणि मालेवाडीहून येऊन ह्या इकडे नांदेड लोह्या रस्त्याला मिळवलं. हा स्टेट हायवे सहाशे कोटीचा आहे, एकोणतीस किलोमीटर आहे. त्याच्यामध्ये आम्ही जागा जर लागली तर जागा पण घेणार आहे त्याच्यामध्ये. आता जाहीर सांगत नाही, माझ्या डोक्यात आहे, काळजी करू नका, बसा आहे डोक्यात माझ्या. तुम्हाला पुतळा उभा करून पाहिजे ना, होईल. सगळं समोर सांगता येत नाही मला, होतंय ते, काळजी करू नका.
हे असं मध्ये बोललं की मी विसरून जातो, काहीतरी बोलायचं असतं तेवढं विसरून गेलो मी. आता काय बोलायचं होतं मला ते काय म्हणू लागलो मी? हां, बायपास. आता फक्त काय, आता बायपास करणं किती आवश्यक आहे. आता मला सांगा, ब्रिज व्हावा, रेल्वे ब्रिज व्हावा, हात वर करा, कोणाकोणाला वाटते ब्रिज व्हावा? तुझा तर गडी मेला, बरोबर आहे? हां, बस खाली. म्हणजे मला मी राजकारण कधीच करत नाही, मी विकासाचं राजकारण करतो. अक्षरशः माझ्या ऑफिसपर्यंत रांग लागलेली असते ना. ठीक आहे, उड्डाणपूल झाला नाही, पण उड्डाणपूल होणं गरजेचं आहे ना. रेल्वे ब्रिज गेलो हो कुठं, ते तर मी कॅन्सल केलं, अंडरग्राऊंड ब्रिज सगळं कॅन्सल केलंय मी, सिंगल कॉलम घेतलाय मी आता. पण तरी पण काही राजकारण करायचं म्हणलं की राजकारण केलं जातं, त्याला काय करणार आपण. पण तरी पण आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या आशीर्वादानं संत जनाबाईची जन्मभूमी हा पूल होईल निश्चित, हा उड्डाणपूल होईल आणि शंभर टक्के होईल. आणि त्याच्यामध्ये खासदार साहेब मदत करतील. त्यांनाही कळालंय बाबा झालाच पाहिजे म्हणून. आता पब्लिकला बघितलं ना, पब्लिकच्या हातावर केले ना पब्लिकनं, आता ते कुणी जरी गेलं हे जाऊ दे रे बाबा, ते जाय म्हणतील त्याला, आता तू काय माझ्याकडे येऊ नको म्हणतील आता. कारण त्यांना थोडं काय सांग, वेगळं सांगण्यात येतं ना जाऊन, साहेब असं व्हायलंय, साहेब तसं व्हायलंय. आता चार विरोधक चार लावूनच चटणी मिरची लावून सांगणार ना. मग आता चटणी मिरची मग आम्ही आता म्हणजे विरोधक आहोतच ना. पण विरोधक जरी असलो, जरी आम्ही असो विरोधक, तरी आम्ही विकासामध्ये विरोध कधी केला नाही पाहिजे. विकासामध्ये जर काम होतं तर शंभर टक्के केलं पाहिजे काम. आता हे होऊ नये, हा ब्रिज तर होणारच आहे. मी बायपास पण करायच्या तयारीत आहे, पण बायपास पण झाला पाहिजे. कारण मोठे मोठे वाहनं जे आहेत आता खूप, आता तर वीस टायरी पन्नास टायराचे लोक ते आता ते काही काही निघाले, ते असे सगळे तर एका बाजूने गेले पाहिजे. मला ते बायपास आता कुठून चाललाय मी काही सांगणार नाही, बजाईल पण होईल ते बायपास बी होईल, एवढंच सांगतो मी तुम्हाला. कारण का कुठून चाललाय मग आतापासून जमीन घेणं चालू करतील तिकडं, त्याच्यामुळे आत्ताच सांगणार नाही कुठून चाललाय, सांगतो. तसं निश्चित मी इथं सगळ्या स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या इथं विरोधकही बसले असतील, माझेही बसले असतील, सर्वांना माझी एकच विनंती आहे, या जिल्ह्याचा सहकार असेल, कुठलंही काम असेल, विकासाचं काम असेल तर मिळून केलं पाहिजे, या मताचा मी आहे. आणि जिथं मिळून करायचं आहे तिथं मला अवश्य बोलवा, तिथं पुढाकार मी घ्यायला तयार आहे माझी. कुठल्याही कामाला विकासाचं काम म्हणलं मग कुणाचंही असो, कुणाचाही क्रेडिट आणि कुणालाही मिळो, ते काम करण्यासाठी पुढाकार मी घेतो. पाठी पाठीमागे राहा म्हणला पाठीमागे राहतो, पुढं व्हा म्हणायचं पुढं होतो. काही काही ठिकाणी पुढं व्हायला जर प्रॉब्लेम असते, मी पुढं व्हायला तयारच आहे कुठं बी. कारण काय तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला किती दिवस नोकरी देत, तुम्ही तितके दिवस नोकरी देणार आहेत मला. ज्या दिवशी मला घरी बसतो मी घरी बसवताल ना. त्याच्यामुळे ही तुमची चाकरी इमानदारीनं करायची, तुमची सेवा इमानदारीनं करायची. आणि ही सेवा सतत, मी तुम्हाला असं भाषणात बोलतो म्हणून नाही, तुम्हाला त्या माझ्या सेवेतूनही कळून येईल की मी तुमची सेवा इमानदारीनंच करतोय. आणि कोणीही असो माझ्याकडं, तुम्ही बघितलं असं येणाऱ्या माणसाचा फोन करत असतो, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला कुणाचा आहे, काहीच बघत नाही. त्याचं काम करायचा माझा प्रयत्न असतो आणि हे करत राहील. कारण का मी आता जे तर मतं दिलेत त्यांचाही आमदार आहे, ज्यांना नाही त्यांचाही आमदार आहे, त्यांनी कुठं जावं दुसरीकडं. त्यांच्याही कामं करायची माझी तयारी आहे, सगळ्यांची कामं करायची माझी तयारी आहे. आणि एवढंच नाही, मी मी तर सांगतो, काही काही लोक म्हणले, काही काही लोक की माझा परिवार एवढा आहे, माझा परिवार मोठा आहे, इतके शंभर घरं आहेत, शंभर लोक आहेत काय. अरे बाबा, मी तर माझा मतदारसंघ परिवार आहे म्हणतो ना, हा माझा मतदारसंघ परिवार आहे. त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला एक जाता जाता एक आता तुम्हाला मिरवणूक काढायची आहे. मी तुम्हाला एवढंच वचन देतो. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आज तीनशेवी जयंती आपण साजरी करत आहोत. मी आजच तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही सूडबुद्धीनं वागणार नाही, कसल्याच कुणाशी सूडबुद्धीनं वागणार नाही. आणि काही काही ठिकाणी आता आमच्या जवळचेच म्हणा, आमच्या साथी म्हणा, वेगळ्या मतदारसंघातले म्हणा, आणखी दुसऱ्या मतदारसंघातले म्हणा, ते मी परळी बीड करायला म्हणून सांगतात, बोलतात इथं. म्हणजे सी एमपर्यंत माझी कंप्लेंट गेली. मग सी एमना सांगितलं मी कोण काय करायला ते तिथं. खरंच मला सांगा, मी कधी जातीवाद केलाय का बाबा? मी कुणासोबत केला का आतापर्यंत? किसनराव मला सांगा, आजपर्यंत मी कधी कोण्या जातीचं आहे कधी बघितलंय का? तुम्ही आज आत्ता तुम्हाला हार घातला असता, तुम्ही मेलेले असते आतापर्यंत, हो जिवंत नसता तुम्ही आता, फोटोला हार घालावा लागला असता तुम्हाला. यांना खासदार दारू सोडायची असले तर या म्हणलं, माझ्याजवळ यायचं नाही म्हणलं, मी पडू द्या येऊ द्या, तुम्ही मला तुमचे मतं बी नको आहेत आणि तुम्ही बी नको आहेत म्हणलं. असं म्हणतो कोणी? उलट ही बी दारू पाजणारे लोक बकळ होते सोबती यांचे. सोबती काय कमी होते का? वाजले की लगेच निघायचे, प्यायचे आणि पुन्हा कुठं जायचे जायचे. एका दिवशी बोलून घेतलं नीट नीटकं आणि सांगितलं, किसनराव ह्याच्या पुढे माझ्या जर ऑफिसला यायचं असेल, बगर दारू प्याता हे सगळे धंदे सोडायचे असले तर यायचं, नाही तर ऑफिसला माझ्या यायचं नाही. तुम्ही तुम्हाला लकलाप सगळं, तुमचे मला मतं बी नाही पाहिजे, तुम्ही माझ्या विरोधात वागा मला, पण इथं यायचं नाही.
त्यांनी ऐकलं, चांगलं झालं, टवटवीत चेहरा झालाय, वजन वाढलंय, सगळंच झालं. नाही तर आतापर्यंत काय हे असं चाललं की कुठंच मांस तर नावाची चीजच नाही, पण आता मांस तरी आले कुठं कुठं अंगावर. त्याच्यामुळं मी निश्चितच मी सांगतो, मी माझा कार्यकर्ता मला कधी पेल्याला आवडत नाही, कधी नशा केलेला मला आवडत नाही, माझ्या कार्यकर्त्यांना कुठं काही भांडण करावं ते मला आवडत नाही, कुठल्याही गोष्टी आवडत नाहीत मला. आज या शहरामध्ये बघा, पूर्ण इथं व्यापारी आहेत या शहरामध्ये, एक तरी कार्यकर्ता माझा त्रास कुणाला देतो का? कुणीही सांगा, कुठल्याही व्यापाऱ्याने म्हणा एक कार्यकर्ता माझा त्रास देतो का? अहो कार्यकर्ते चुकून काही गोष्टी केल्या तर मला सांगायला येत नाही, सांगत नाहीत मला. म्हणजे इतकं कार्यकर्त्यावर मी म्हणजे एवढं नियंत्रण माझं असतं, एकाही कार्यकर्त्याला असं इकडं तिकडं काही करायचं करू देत नाही. हां, मी सत्याचा वाली निश्चित आहे. मी काय काय गोष्टी खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केल्या निवडणुकीमध्ये, तेवढंच उत्तर देत होतो. ह्याच्या आता काहीमध्ये काही काही गोष्टी ह्याला मारलं त्याला मारलं, कुणाला मारलं बा? मामा म्हणायचं, मामा हमेशा आढळत, ह्याला मारलं त्याला मारलं, ह्याला असं केलं ते. अरे पण त्याचे गुन्हा काय आहे हे बघितलं का तुम्ही कधी? ते कसं आहे बघितलं का तुम्ही? ते बघायचं नाही, पण आरोप मामा. आता मामाला माझ्यावर विरोध करायला लागतंय ना काहीतरी काहीतरी आता विरोध, पण विरोधक मामा नाही तुमचा. मी पहिलेपासून सांगतोय तुम्हाला, मी आमदार झाल्या झाल्या तुम्हाला म्हणलं होतं किती फंड देऊ, बोललो होतो का नाही सांगा, किती पैसे पाहिजे, फंड देतो करतो. तुम्ही म्हणले आम्हाला काहीच नको. ठीक आहे बाबा, काहीच नको तर काहीच नको. हा आता राहिले विरोधात उभे, पुन्हा मर्डरच करतो म्हणले. पण मामा मी बी इतका चालू आहे, मला कळलं तुम्ही गाडी फोडणार आहोत, तुमची गाडी फोडणार आहोत, तुमची गाडी फोडून एक माणूस फोड, त्याच्या हातून तुम्ही गाडी फोडणार होता. मी मग म्हणलं माझ्या अधिकाऱ्याला का बोललो, अधिकाऱ्याचं नाव सांगत नाही बोललो, म्हणलं बाबा मामाला एक बॉडीगार्ड द्यावं लागतं. म्हणजे काय झालं, म्हणलं हे दोन एक दोन दिवस अगोदर म्हणतात मामाची गाडी फुटणार आहे. म्हणलं मामाची गाडी फुटली नाही पाहिजे, मामावर कुठलाचही कुणी म्हणलं काही कुठली गोष्ट केली नाही पाहिजे. हेली बोलविलं, हे म्हणले मला नको, ते म्हणले लिहून द्या, हे कुठं लिहून देतात मी? हां मी दिला मग बॉडीगार्ड, गाडीतच बसविला बॉडीगार्ड. हो मामा हे इलेक्शन मी लई म्हणजे थोड्या डोक्याने लढलंय हो. खासदार साहेब दोन दोन दिवस इथं मुक्काम करायचे, करा, मला माहीत होतं काय काय होणार आहे ते. पुन्हा खासदार साहेब बी काय करतात मला माहीत आहे ना. मी मुक्काम नाही केला कुठं. बघा परभणीला तर माझा नेता उभा होता खासदार साहेब, ठीक आहे ना, माझा नेता उभा होता, नेत्यासाठी मी केला. आणि सगळेच माझ्या नेता, आमचे मत त्या नेत्याच्या विरोधात ना, सगळे तुमच्यासोबत.
मग त्या मी तरी राहून काहीतरी करू ना, म्हणून केलं. आणि बघा, ज्या त्या पार्टीचं आम्ही तुम्हाला ज्यावेळेस दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली, मी तुम्हाला मदत केली, ह्याच ह्यानीच मदत केली तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही पत्र पत्रकार परिषद घेतली, मी पेपर वाचला. त्याच्यानंतर जेलमधून एक पत्र लिहिलं तुम्हाला मी, तुम्ही तुमचं सा शिवसेनेचे आहे, तुम्ही शिवसेनेचा उमेदवार आहे, तुम्ही लढलं पाहिजे, तुम्ही ताकदीनं लढा, सगळं तुम्ही ताकदीनं करा, माझा काही प्रॉब्लेम नाही, पण माझ्यावर टीका तुमच्यासाठी करू नका म्हणलं मी. हेच पत्रामध्ये होतं की उद्या हे लोक पुन्हा तुम्हाला गरज पडणार आहे, हे लोक तुमच्यावर उलटून येत, दुसऱ्यांकडे नाही, पण माझ्यावर टीका करणं टाळा. तेव्हापासून पत्र मिळालं, टीका करणं टाळलं, केली नाही टीका तुम्ही. मग निवडणूक ही निवडणुकीसारखी लढली पाहिजे. आणि मी माझं खुल्लं असतं, कुठलीही गोष्ट खुल्लम खुल्ला असतो आपलं, काही उदार नाही पादार नाही, काही नाही, सगळं काय विषय नाही. प्रेम केलं, प्रेमही करतो आम्ही. प्रेम माझ्या इतकं तर प्रेम कुणीच करत नाही. मला जर प्रेमामध्ये चान पॅन्ट चड्डी खोलून मागितलं, पॅन्ट चड्डी खोलून जाणारा माणूस आहे मी. पण ते मामाला कळत नाही, काय करू मी? मामाचं भलं कोण करू शकतं बाबा सांगा बरं, मामाचं भलं कोण करू शकतं सांगा, हात वर करून सांगा, मी करू शकतो का? ह्यांचं तर आहे का समाजाचं गम हा नाही. हे बघा, हे असं इथले इथंच केलं का नाही बघा, इथले इथंच लावली का नाही बघा, हे हे जमू द्यायचं नाही हो, दुसरं काय जमू कुठं द्यायचं? ए सगळ्यांनी हातावर केलं नाही का तुम्ही? करा आणखीन एकदा करा, खासदार साहेबाला बघू द्या, सगळे हातावरी करा. आहेत काय सगळे हातावरी आता सांगा. नाही ठराव पास झाला म्हणजे नाही, इथले इथंच कसं केलं का साहेबांनी बघा ना तुम्ही, जमू द्यायचं नाही. हे हे आमचं आमचं असतं, त्याला काय त्याला नाविलाज असतं सगळ्या गोष्टीला. त्याच्यामुळं मामा जरा बघा, आजची तीनशेव्या जयंती आहे आणि दिवस चांगला आहे. तीच अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक आहेत, त्यांची तुम्हाला त्यांनीच तुम्हाला बुद्धी देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थनाही करतो. आणि तुमचं खरंच मी सांगतो मामा, तुम्ही खूप संघर्ष केलेला आहे. बरं खरं सांगा मामा, तुम्हाला अध्यक्ष तुम्ही जेव्हा झाले, रिकमेंड कोणी केलं? रिकमेंड मी केलं का नाही? तुम्हाला बोललो का नाही? आणि मी ते रिकमेंड यासाठी केलं की पुढे जाऊन हे अध्यक्ष होतील, मला पुन्हा नंतर आमदार केला म्हणून एक माझाही स्वार्थ होता त्याच्यामध्ये, स्वार्थ नव्हता असं नाही. खासदार साहेब यांना अध्यक्ष पहिला झाले तेव्हा रिकमेंडेड माझा आहे. मुंडे साहेबाला सांगितलं एकमेव नेता यांना अध्यक्ष करा.
केलं का नाही तेव्हा सांगा. त्यामुळं मी कुणालाही उपकार केलेले किंवा काही केलेले असं नाही. मी मनानं कुणी कसंही वागो, काही वागो, मी मनानं चांगला वागायचा प्रयत्न करतो, शंभर टक्के वागायचा प्रयत्न करतो. आता पता नाही, म्हणजे आता जास्तच होईल म्हणून बोल, आता जास्त बोलत नाही, आता खूप झालंय, सगळ्या गोष्टी झाल्यात आता. त्याच्यामुळं परत एकदा तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो बाबा, ह्या दिवशी ज्याला ज्याला जे जे सोडता येईल विदुष्ट असलेल्या वरती सगळी सोडा, चांगल्या गोष्टी तुमच्या मनात घ्या, मुलांना सांभाळा, मुलींना सांभाळा, या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करा अशी सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा सांगतो, माझं फक्त माझा परिवार नाही, ते तीन तालुका माझा परिवार आहे. ह्या परिवाराला कधी विसरणार नाही. ही पूर्ण ह्या तिन्ही तालुक्यातल्या पूर्ण जनतेची नोकरी, चाकरी, सेवा ही इमानदारीने असा शब्द देतो. आणि तुमचं कुठं गर्दन मान ही कधी शर्मेला झुकणार नाही, असं कधी कृत्यही करणार नाही असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय होलार.